एकच मिनटं. अं, काय निवेदन होतं आपलं आणि काय आपण आज समा निवेदन दिलं?
गेल्या अनेक दिवसापासून मराठा समाजाचं आंदोलन महाराज आदरणीय मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली चालू होतं. त्याच अनुषंगाने काही जातीयवादी लोक हे आंदोलन बदनाम करण्यासाठी त्यांचे समाजातील काही शिक्षक लोक असतील, अशा अनेक प्रकारच्या लोकांना समोर करून तो मराठा समाजाला बदनाम करण्याचं त्यांनी कारस्थान रचलेलं होतं. त्याचाच एक भाग म्हणून ईश्वर गाडेकर नावाचा जो शिक्षक आहे, जातीवादी शिक्षक, त्याने मराठा समाजाबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य त्याने काही कित्येक वेळेस केलं आणि त्याच्या तक्रारी आपल्या काही बांधवांनी केल्या आणि त्यानंतर जिल्हा परिषदेच्या शिक्षक शिक्षक मराठा समाजाचे शिक्षक यांनी आंदोलनाचे स्टेटस आपल्या मोबाईलवर ठेवले आणि त्याची तक्रार या या जालना शहरातील काही जातीवादी ओबीसीचे स्वयंघोषित नेत्यांनी त्या शिक्षकांची तक्रारी या ठिकाणी केल्या आणि या जिल्हा परिषद प्रशासनाने काही एक तपास न करता या मराठा समाजाच्या सभी शिक्षकावर आज कारवाई करण्याचं अस्त्र उपसलं होतं. आज आम्ही त्याच अनुषंगाने मराठा क्रांती मोर्चा व सकल मराठा समाजाच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना भेटण्यासाठी गेलो. त्यांनी पार्श्वभूमी समजून घेऊन ही हेरिंग कायमस्वरूपी रद्द केली. यानंतर कोणते कसल्याही प्रकारे ही हेरिंग होणार नाही किंवा कोणत्याही शिक्षकावर कारवाई होणार नाही. परंतु या ठिकाणी जिल्हा परिषदेमध्ये काही क्लास वन अधिकारी असतील जे खूप जातीवादी आहे, जसं शिक्षणाधिकारी धुपे मॅडम यांनी पण जातीवाद करून या मराठा समाजाच्या शिक्षकावर मुद्दामून या नोटीस काढण्याचं कार्य त्यांनी केलं. त्यांची या ठिकाणी चौकशी व्हायला पाहिजे. याच्यानंतर मराठा क्रांती मोर्चा आणि मरा सकल मराठा समाज या शिक्षण विभागाचा शिक्षण विभागाच्या पाठीमागं लागून या धुपे मॅडमची पूर्ण चौकशी करण्यासाठी आम्ही तत्पर राहू. अशोक पडोळ, मराठा क्रांती मोर्चा समन्वयक.
अं, काय निवेदन आहे आणि का काय तक्रार होती?
मागील काही दिवसापासून ज्या वेळेपासून मराठा समाजाचं आंदोलन श्री जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात चालू झालं आणि त्या आंदोलनाचा सहभाग म्हणून मराठा समाजातील शिक्षकांनी आपल्या समाजासाठी एकत्र येण्याचं आवाहन केलं, परंतु हे आव्हान म्हणजेच इतरांच्या भावना दुखल्या असा काहींनी आक्षेप घेऊन फेसबुकवरील पोस्ट, व्हॉट्सअपवरील पोस्ट याचा खोटा आधार घेऊन माननीय शिव मॅडमकडं तक्रार दाखल केली की मराठा समाजातील या सव्वीस शिक्षकांनी ओबीसी समाजाच्या भावना दुखावल्यात आणि असं म्हणून काही लोकांनी तक्रार केली आणि त्या अनुषंगानं शिव मॅडम यांनी या सव्वीस शिक्षकांना नोटीस पाठवून जिल्हा परिषद येथे हेअरिंग ठेवली होती. परंतु हे माहीत मराठा मोर्चा, सकल मराठा समाज आणि मराठा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांना माहीत झाल्यानंतर सर्व शिक्षकांची आम्ही बैठक घेतली. बैठक घेऊन योग्यता सत्यता काय तपासली आणि आम्ही एक शिष्टमंडळ घेऊन आज सन्माननीय शिष्ट शिव मॅडम यांना भेटलो आणि त्यांना भेटून विनंती केली आणि कळवलं, निवेदन दिलं की या ज्या सव्वीस लोकांवरती आपण हेअरिंग केली का हेअरिंगच्या नोटीस काढल्यात, तर या नो नोटीस कशाच्या आधारे काढल्या, तर त्यांनी समाजाच्या मोर्चामध्ये सहभागी होण्याचं आवाहन केलं. मग समाजाच्या मोर्चामध्ये, समाजाच्या एखाद्या उन्नतीच्या कार्यक्रमामध्ये, समाजाच्या विकासाच्या कार्यक्रमामध्ये जर एखादा समाजाचा घटक सामील होत असेल किंवा आवाहन करत असेल, याच्यामध्ये भावना दुखावण्याचं कारण काय? आणि त्या दिलेल्या पोस्टच्या संदर्भामध्ये एकही पोस्टमध्ये इतर समाजाचं काही वाटोळं व्हावं, नुकसान व्हावं असा कुठलाही संदर्भ नाही आणि अशा स्पष्ट पोस्ट असताना सुद्धा तुम्ही नोटीस काढली, याच्याबद्दल आम्ही त्यांना निवेदन दिलं, तुम्ही याच्यावर काय करणार? तर शिव मॅडम यांनी स्पष्टपणे आम्हाला आज म मराठा समाजाच्या शिष्टमंडळाला कळवलं की इथून पुढं ती आजची लागलेली हिअरिंगसुद्धा मी कॅन्सल केली आणि इथून पुढं या विषयावरती या मराठा समाजातील सव्वीस शिक्षकाच्यावरती कुठलीही नोटीस निघणार नाही, कुठली हेअरिंग होणार नाही. माझ्या प परीनं हे प्रकरण आजच्या आज येथेच संपण्यात आलेलं आहे व या शिक्षकांना कुठलाही त्रास होणार नाही अशा पद्धतीची इथून पुढची आमची वागणूक त्यांना जिल्हा परिषदकडून असेल. आणि म्हणून आदरणीय शिव मॅडम यांनी दिलेला शब्द जे की आज हेअरिंग पूर्णपणे रद्द करून इथून पुढे हेअरिंग होणार नाहीत आणि या शिक्षकांना कुठलीही कारवाई होणार नाही असा दिलेला त्यांनी शब्द मानून आम्ही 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 त्यांना निवेदन दिलं आणि सकल मराठा समाजाच्या वतीनं सुद्धा या सव्वीस शिक्षकाच्या वर जो अन्याय झाला त्याच्यासाठी जो आम्ही लढा उभा केला होता तो लढा या मॅडमच्या म्हणण्यानुसार आम्ही तोही लढा लढा आज आजच्या परिस्थितीमध्ये आम्ही स्थगित केलेला आहे. एवढंच या प्रसंगी आम्हाला सांगायचं आहे.
काय नाव आपले?
जगन्नाथ काकडे, सकल मराठा समाजाचा कार्यकर्ता.